लहानपणी शाळेत आपल्याला पक्षी शिकवले पण साप शिकवले नाहीत, म्हणून आपण सापांपासून भिवून लांब राहतोय. मन्यार, नाग, घोणस, फुरस हे चार साप विषारी जे आहेत ते ओळखायला शिकूयात. विषारी आणि बिनविषारी ह्या जाती ओळखण्यासाठी त्या जातींच्या अंगावरती नक्षी खुणा आहेत, रंग आहेत, त्याच्यावरनं ओळखता येतं. तुम्हाला सर्पदंश झालाय त्यात विष पडलेलाच असेल अशी अपेक्षा धरू नका. बऱ्याच वेळा विषारी सापांचे ऐंशी टक्के चावे हे बिनविषारी असतात. उंदरांची लोकसंख्या आत्ता माणसाच्या लोकसंख्येपेक्षा दुप्पट आहे आणि जर ती तिपटीला गेली तर हे संशोधन झालेलं आहे की लोकसंख्या उंदराची तिपटीला माणसापेक्षा गेली तर माणूस संपेल. आणि हे जर आटोक्यात ठेवायचं असेल तर साप आपल्याला जास्तच लागणार आहे. तर आम्ही म्हणतोय की लोकांना साप ओळखायला शिका, साप पाहायला शिका. साप काय असा प्राणी नाही आहे की जो तुमच्या मागं येतोय आणि तुम्हाला खातोय. तो त्याच्या निसर्गातला कार्य करण्यासाठी निघालेला असतो. त्याच्यासाठी पाल, उंदीर किंवा बऱ्याच वेळा लहान लहानशा पावसाळ्यात निघणारे वाळा जातीचे साप मुंग्या खातात, मुंग्यांची अंडी खातात. तर अशा ह्याच्यात ह्या सापांना आपल्याला समजायला पाहिजे, आपल्याला त्यांच्याबरोबर राहायला पाहिजे आणि त्या गोष्ट दृष्टीने आपण साप समजून घ्यावे. बऱ्याच खेडेगावाच्या भागात किंवा शेताच्या भागात सर्पदंश पण होतात, हे पण टाळता येतात. जर आपण व्यवस्थित निसर्गात लक्ष देऊन फिरलो तर आपल्याला हे सर्पदंश पण टाळता येणार आहेत. मुळात आता साप जे निघत आहेत त्यात धामणसारखे, तस्करसारखे हे दिवसा निघणारे साप असतात. तर काही शहराच्या अवतीभवती जे व शेतीला चिटकून असलेल्या नवीन वसाहती होत आहेत तिथं घोणस आहे, नाग आहे, असे विषारी सापही निघतात. मुळात आपल्याकडे सोलापुरात अठ्ठावीस प्रकारचे साप निघतात, पाच विषारी आहेत आणि त्यातले चार हे मोठे विषारी, पाचवा तो तसा दुर्मिळ वाळा जातीचा. तर मन्यार, नाग, घोणस, फुरस हे चार साप विषारी जे आहेत ते ओळखायला शिकूयात. आजकाल गुगलवरती भरपूर त्याच्याबद्दल माहिती आहे, सोशल मीडियावरती योग्यही माहिती आहे आणि चुकीची पण माहिती आहे. तर आम्ही म्हणतो की योग्य माहिती समजायला घ्या. लहानपणी शाळेत आपल्याला पक्षी शिकवले पण साप शिकवले नाहीत, म्हणून आपण सापांपासून भिवून लांब राहतोय. पण आत्ता ओ गरज आहे की साप ओळखण्याला, समजायला आणि त्याला त्याच्या परिसरात राहू द्यायला. जर तो सापच त्याच्या परिसरात नसेल, सगळेजण जिथं साप निघाला आणि काढा काढा म्हणले तर त्याचा निसर्गातला खा कार्य कोण करणार, त्याचं खाद्य जो निसर्गात खातो ते कोण खाणार. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की साप फक्त थोडकेच आहेत, ते ओळखायला शिकूयात, पाहायला शिकूयात आणि त्यांच्याबरोबर राहायला शिकूयात. बिनविषारी साप जे असतील तर ते आपल्या आजूबाजूच्या परिसरात निघतात. कुकरी आहे, तस्कर आहे, गवत्या आहे, कवड्या आहे, असं असंख्य नाव घेता येतात. विषारी फक्त चारच आहेत आपल्याकडे. विषारी आणि बिनविषारी ह्या जाती ओळखण्यासाठी त्या जातींच्या अंगावरती नक्षी खुणा आहेत, रंग आहेत, त्याच्यावरनं ओळखता येतं. पण मुळात म्हणतो की मी बिनविषारी ओळखण्यापेक्षा चार विषारी ओळखायला शिका. फक्त ते चारच लक्षात ठेवायचे. मन्यार काळा आहे, अंगावरती शुभ्र पांढरे पट्टे. नाग चॉकलेटी आहे आणि त्याच्या मानेवरती आपण मान फुगवली तर दिसेल तो दहाचा आकडा, पण मान जर फुगवली नाही तर डोकं आणि मान एकाच जाडीचे दिसतात चॉकलेटी अंगावरती. त्याबरोबर घोणस हा मातकट रंगाचा किंवा आपण म्हणू गव्हाळी रंगाचा साप, ज्याच्यावरती डोळ्याच्या आकाराचे गोल गोल चट्टे दिसतात साखळीच्या रूपात, पूर्ण साखळी असते. आणि फुरसं माळरानाकडे निघतो, मातकट रंगाचा आहे आणि शंकरपाळ्यासारखे पांढरे ठिपके आणि त्रिकोणी डोकं या दोन्ही सापांचं. नव्वद टक्के विषारी साप हे निशाचर आहेत, हे रात्रीच निघणार आहेत. पण आत्ता जर वातावरण पावसाळ्याच्या ह्याच्यात ढगाळ वातावरण असतो, श्लगिश असतो, तर ऊन खायला हे साप सकाळी निघतात. थंड गारवा झाल्यामुळे ते जर सकाळी कवळा ऊन मिळाला तर ते खा घेण्यासाठी ते सकाळीही दिसू शकतात, दिवसाही दिसू शकतात. दहा टक्के एक तो ऊन खाण्यासाठीचा भाग असतो, पण बाकीच्या खाद्य खाण्याला बाहेर फिरून स्वतःचं खाद्य मिळवण्यासाठी हे निशाचर साप आहे ते रात्रीच निघणार आहे. मत आहे की मी साप पकडण्यापेक्षा मी लोकांना सापांपासून वाचवून लोकांना म्हणतो की तिथं त्यांना राहू द्यावं, त्यांना त्या सापांना थोडंसं त्यांच्यापासून जरासं लांब नेतो, त्यांची जागा आम्ही बदलत नाही. एकेकाळी आम्ही साप जे पकडून एकडनं पकडून दुसऱ्याकडे सोडत होतो ते करत नाही, थोडंसं असं लोकांना तिथनं लांब करतो, साप तिथनं काढतो आणि जवळचे शंभर दोनशे पाचशे मीटरच्या परिसराच्या आत जे चांगली त्यांच्यासाठी नैसर्गिक जागा आहे त्या भागात सोडतो, जेणेकरून तो साप त्या परिसरातच राहावा. आता दुसरं गोष्ट म्हणजे साप एवढ्या प्रमाणात निघाले तर मुळात भूतलावरती माणसाच्या लोकसंख्येपेक्षा सापाची लोकसंख्या जास्तच असायला हवी, कारण उंदरांची लोकसंख्या आत्ता माणसाच्या लोकसंख्येपेक्षा दुप्पट आहे. आणि जर ती तिपटीला गेली तर हे संशोधन झालेलं आहे की लोकसंख्या उंदराची तिपटीला माणसापेक्षा गेली तर माणूस संपेल. आणि हे जर आटोक्यात ठेवायचं असेल तर साप आपल्याला जास्तच लागणार आहे. शेतकऱ्यांना जिथं सर्पदंश होतो तिथं शंभर टक्के सरकारनी पूर्ण शंभर टक्के मोफत इलाज आणि पूर्ण इलाजाची हमी घ्यायला हवी, जे आपल्याकडे अजूनही अभाव दिसतोय. परदेशात सर्पदंश झाला तर सर्प सर्पदंशावरती इलाज त्यांच्या जिथं आहे तिथनं चालू होतो, त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्या ठिकाणी सर्पदंशावरती इलाज होतो आणि तो इलाज होत ते हॉस्पिटलला पोचतात. आपल्याकडे तो व्यक्ती कुठली तरी गाडी पकडणार, तिथनं तो त्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी येणार, मग हॉस्पिटलाइज होणार, तो वेळ जातो. तो वेळ सम नको यायला नको, तो गोल्डन आवर आहे, त्या पॉईंटला त्याला इलाज मिळाला तर कुठलाही दंश होऊन मृत्यू होणार नाही. सर्पदंश झाल्यावर प्रथम उपचार पहिली गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची की घाबरून जाऊ नये. साप इतर प्राण्यांसारखाच चावतो, चावल्यावर बारीक दातं लागतात, रक्त येतं. विषारी साप असेल तर त्याचं विषबाधा होते, पण प्रत्येक वेळेस विषारी साप चावताना तो विष टाकतोच असं नाही. ज्याला विष टाकलेलं आहे त्या भागाला फक्त मण्यार सोडलं तर नाग, घोणस, फुरसं त्या विष पडलेलं असेल त्या जखमेच्या ह्याच्यात तर चुरचुरणारे, आग होणारे, जळजळणारे, सूज येणारे हळूहळू, उलट्यासारखं होणारे, मळमळणारे, डोकं चक्कर आल्यासारखं होणारे, तो वेळ न घालवता फक्त चावलेल्या जागेला भरपूर पाण्याने धुवायचं, साबणाने पाण्याने धुवायचं. आवळपट्टी बांधू नका, त्याच्याने उलट अपाय होतोय असं नवीन मेडिकल सायन्सप्रमाणे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे चिरे मारू नका, आवळपट्टी बांधू नका, चावलेल्या जागेला भरपूर पाण्याने धुवा आणि लगेच मोठ्या हॉस्पिटल, शक्यतो सिव्हिल हॉस्पिटलसाठी पोचा. तुम्हाला सर्पदंश झालाय त्यात विष पडलेलाच असेल अशी अपेक्षा धरू नका. बऱ्याच वेळा विषारी सापांचे ऐंशी टक्के चावे हे बिनविषारी असतात, फक्त प्रतिकात्मक चावलेले असतात स्वतःला वाचवण्यासाठी. म्हणून मनात भीती असते ती काढून टाका, तर तुम्हाला त्रास जास्त होणार नाही. माणूस घाबरल्यानेच जास्त त्रास वाढतो, बी पी वाढतो, हायपरटेन्शन होतो किंवा त्याला एकदम अँझायटी निर्माण होते आणि त्यात तो बेशुद्धीला जातो बऱ्याच वेळा, पण त्याला विषाचा असर झालेला नसतो. विषाचा असर व्हायला किमान दीड तास लागतात, किमान दीड तास. त्याच्या आत त्याला विषाचा असर होऊन त्या माणसाला काही होणार नाही. त्यामुळे घाबरूनच जे काही होते ते घाबरून होते, ती भीती लोकांनी मनातनं काढावी. मेडिकल सायन्सच्या ह्याच्यात कसं आहे की विषारी साप चावल्यामध्ये नाग आणि मण्यार चावलेला असेल तर त्याला बेशुद्धी अवस्था यायला चालू होते. अशात त्याला जर पाणी जास्त दिलं तर तो पोट त्याचं उलट्या करायला चालू होतो आणि उलटी होताना त्याच्या फुफ्फुसात तो पाणी तोंडावाटे परत फुफ्फुसात जाईल आणि तो गुदमरून मरेल, म्हणून पाणी देऊ नये हे म्हणलं जातं. ह्याच्या मागचं कारण हा मेडिकल सायन्स आहे. पण जिथंही सर्पदंश झाला आहे आणि त्या व्यक्तीला जर भीती थोडीशी बसली असेल तर बाटलीचं टोपण असतं तेवढं पाणी आम्ही द्या म्हणतो, कारण पाणी पिल्याने ती अँझायटी कमी होते, तो स्ट्रेस कमी होतो. त्यामुळे बाटलीचा जो टोपण असेल, लहानसा अगदी फुलपात्र्याचा खालचा तळ असेल, एवढं पाणी थोडं थोडं द्यायचं आहे. त्याच्यानी त्याची अँझायटी कमी होते, स्ट्रेस कमी होतो, भीती कमी झाली की त्याच्यावरती होणारे विपरीत परिणाम असतील भीतीपोटी ते होणार नाहीत. सर्पदंश तो विषारी आहे नाही आहे हे माहीतच नाही, पण विष चावलंय म्हणून जे होणारे विपरीत परिणाम आहे भीतीचे ते होणार नाहीत. आणि त्याचबरोबर त्याला जर अर्धा कप पाव कप गरम चहा दिला, अगदी म्हणजे त ता ताजेतवाना वाटण्यासारखा असा चहा मिळाला तर तो माणूस जरा स्थिर होतो, स्टेबल होतो. कुठल्याही सर्पदंशाच्या व्यक्तीला सर्पदंश ट्रीट करायच्या अगोदर त्याला स्टेबल करणं गरजेचं असतं. डॉक्टर तेच करतात. ते तुम्हाला ज्यावेळेस सर्पदंश प्रतिसर्पदंशाची औषध देत नाहीत लगेच, तर ते माणसाला स्टेबल होण्यासाठीचे सलाईन लावतात, त्याच्यातनं विटॅमिन सोडतात आणि नंतर मग औषध चालू करतात. स्टेबल होणं गरजेचं असतं.